नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघू असंच डेली रुटीनवाला आपला व्हिडिओ. बघा माझ्या मागे बकऱ्या चरत आहेत आणि ऊन तर खूप आहे, ऊन अशी आहे काही विचारू नका. आता पाच वाजले तरी पण ऊन पंचेचाळ त्रेचाळ असं ऊन असेल आता पण. आम्ही एका मी आहे झा एका झाडाच्या खाली सावली बघून थांबायला लागतो, नाही तर ऊन तापते. जास्ती वेळ उन्हात पण उभा नाही राहू शकत. आपल्या आमच्या बकऱ्या जात नाही कुठेच, येत असतात ते बरोबर येतात मी जिकडे असीन तिकडे. तर आपल्याला हे लाईन वगैरे सांभाळून, कारण चालू असते ना, सांभाळून करायला लागते, बाकी काही नसते. कसं असते डेली रुटीन. ऊन तर आहेच. बघा अशी वायर आहे शेतात, लोकांच्या शेतातले वायर असतात अशा, सांभाळून करायला लागतो. चालले ते तिकडे चरतात बरोबर मस्त, मग गेले तिकडे काही येतात, तिकडे जाणार, मग आपण पण त्यांच्या मागे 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 जायचं. ऊन तर आहेच, काय करणार, बकऱ्यांचा पोट पण आहे, बघायला लागतो त्यांना. आता काय आपण साडेसहा वाजेपर्यंत चारून आणि मग घरी मस्त त्या टम टम चालले तिकडे तिकडे चालला. उन्हाळ्यात कसं आहे, बकऱ्या मस्त बघत राहावं लागतो. मग आता चालल्या चालल्या तिकडे चालल्या, चारा कमी असतो पण चरतात आपल्या बकऱ्या. आणि ऊन तर अशी आहे विचारू नका. तुमच्याकडे कशी ऊन आहे? आमच्या नागपूरला तर त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ अशी ऊन आहे. पण चार वाजता पण पाच पाच वाजले तरी पण ऊन त्रेचाळ आहे. एवढी ऊन तापते ना विचारू नका. कधी सावलीत उभा राहायला लागतो तर मग कधी कधी यांच्या मागे पण जायला लागतो. चरतात, जसजशी ऊन कमी होते तसतसे हे पण रमतात चरायला. म्हणून मी यांना साडेतीन चारच्या दरम्यान सोडत असतो नेहमी. तर बघा मस्त चरत आहेत, चरतात मस्त, टेन्शन नसतं यांना. किती मस्त चरतात बघा. थोडं अटकत आहे व्हिडिओ. बघा किती मस्त चरत आहेत. हे बघा ही बकरी पॅरालिसिस आहे तरी येते माझ्या बा चारतो ना मी हिला. आता बाकीचे बघा इकडे चरतात मस्त.
मस्त चरत आहेत आता सर्व. ज्यांना जो खायचा आहे तो खातात, ज्यांना जिकडे चरायचं आहे ते तिकडे चरतात, ज्यांना जिकडे खायचं आहे तिकडे खातात. ज्यांना म्हणजे बकरी एका जागी नाही चरत ना, एक दाणा इथे खाणार, एक दाणा तिथे खाणार. ते तिकडे चालले, काही तिकडे चालले, काही इकडे चालले. ते बघा खात आहेत मस्त. आणि हे लोकांचं बघा खात आहेत आता. आता जमीन तर भुसभुशीतच झाली आहेत, तेवढं काही टेन्शन नसतो. जमीन भुसभुशीत आहेत पूर्ण आता बघा, म्हणून तेवढं काही टेन्शन नाही. लोकांचे म्हणजे शेती आता हिरवेगार नाही आहेत ना, म्हणून काही टेन्शन नसतो यांना चरायचं. फक्त जून महिना लागला त्याच्यानंतर शेतात नाही, रस्ता रस्त्याने चरणार. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हां, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.